सगळ्यांच्या बांधावर तुम्हाला जी झाडं दिसत आहेत ना ती आहेत तुरीची झाडं. तर तुरी आत्ता फुलं येतील आणि साधारण आपल्याला जानेवारीमध्ये वगैरे खायला मिळतील. तर थंडी उडाली लगेच, जरासं खणलं थंडी गेली. ए टका घ्या टका, कितीला मिळतात माहिती नाही मार्केटला. गावाकडची सकाळची न्याहारी, आईने मस्त अलवडी बनवले आणि तांदळाची भाकरी. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे आठ वाजलेत, जास्त नाही वाजलेत आणि मी आलो आपल्या घराच्या पाठच्या बाजूस. ॲक्च्युली आमच्या घराच्या इथे आहे ना ऊन यायला साडेनऊ वगैरे वाजतात. तर आज जरा बऱ्यापैकी थंडी आहे, म्हणजे आमच्याकडे एवढी थंडी आहे म्हणजे खालच्या संगमेश्वर पट्ट्याला तर भयंकर थंडी असेल. तर मगाशीच उठलो साडेसातला, फ्रेश वगैरे जरा झालो आणि त्याच्यानंतर म्हटलं व्हिडिओला सुरुवात करावी. कोवळं ऊन खायला आलो आहे. हे बघा इकडे सूर्यदेव आहेत आंब्याच्या पलीकडे. तर घराकडे कसं आहे माहिती आहे का, इकडे इकडचा भाग वरचा आहे तो उंच आहे, त्यामुळं घराकडे ऊन यायला पुढच्या पडवीला बराच उशीर होतो, पण पाठच्या बाजूस येतं ऊन. आणि हा पूर्ण पाठचा परिसर, ही ॲक्च्युली अडवी आहे सुन्या काकीची, म्हणजे भात जोडून झालं आहे, फक्त ही पेंड आहे त्याच्यामध्ये. आणि इकडे पूर्ण मोकळं झालेलं आहे आता. तिकडे समोर क्रिकेटचं मैदान वगैरे होईल, पोरं आता कमी आहेत पण मार्च म्हणजे होळीच्या टायमिंगला वगैरे तिकडे मैदान असतं आपलं. आणि ही इलायची, हे बघा, ही फुलं पण राहतात, म्हणजे जोपर्यंत खार पडते, थंडी असते तोपर्यंत ही फुलं राहतात. आणि या बाजूस इकडे सगळ्यांच्या बांधावर तुम्हाला जी झाडं दिसत आहेत ना ती आहेत तुरीची झाडं. तर तुरी आत्ता फुलं येतील आणि साधारण आपल्याला जानेवारीमध्ये वगैरे खायला मिळतील, जानेवारी फेब्रुवारी ते पुढे. हे बघा आता ह्यांना फुलं यायला सुरुवात झालेत, तरी तुरी पण आता थोड्या दिवसात धरेल. तसं गावाकडचं वातावरण सकाळचं मस्त असतं, एकदम भारी. गावाकडे आल्यानंतर आहे ना <laughs> उठावंसं वाटत नाही, कारण मुंबईला आपलं एकदम बिझी शेड्यूल असतं. त्या टायमिंगला मन नसलं तरी उठायच लागतं. आणि मग येवाला मी ऑफिसला पोचतो, म्हणजे निघतो आठ सव्वा आठला ऑफिसला निघतो. इकडे कसं आहे, ऑफिसची कामं थोडी जेवढी मॅनेज होतात तशी वर्क फ्रॉम होम पण मॅनेज करत असतो. आणि सकाळचं उठायचं तरी टेन्शन नसतं, कारण काम अजून सुरुवात करायला नऊ साडेनऊ वेळ आहे अजून. <laughs> गावाला ना नेटवर्क सुधारलं पाहिजे, नेटवर्क सुधारलं तर बऱ्याच वेळा मी गावालाच दिसेन तुम्हाला. आणि इकडे आपला हा काजू लागला असता पण पावसाने वाट लावली नाही. शेवग्याला अजून काही फुलं आलेत नाही
नाही येतील आता.
आहे ना. गावात काय काय आहेत ना ते लागलेत, आपल्याला अजून काही फुलं तर आलेत नाही, बघूया. हा साधारण मार्च एप्रिलला लागतो ना जास्त करून. काजू बघा फुलं आलेत पण काय काजू धरला नाही अजून.
आहे ना. यावेळेस दोनदा धरेल हा काजू असं वाटतंय, कारण आता हा काजू जानेवारी फेब्रुवारीपर्यंत पूर्ण तयार होईल. त्याच्यातून फेब्रुवारीला परत तुरे येतील. हे बघा एकदम जवळ आहेत
तिकडं पण असते.
आहे ना. हा
मग आला नाही, पण तो पाऊस मोठा पडला ना.
हम्म, हम्म.
चल.
गावाकडची सकाळ झालेली आहे आणि सकाळी सकाळी जरा आता मस्त गावाकडचा चहा पिऊया. आवाज पण जाड जाड झाला आहे. <laughs> थोडा वेळ आता दहा साडे अकरा वाजले ना की क्लिअर होईल एकदम. तोपर्यंत थंडीमुळे जामजाम झालं आहे, बाकी काय नाही. हां, कोंबड्याने आरवलं दिले. या मंडळी चहा प्यायला या, गावाकडचा कोरा चहा. चहा पिऊया. आणि एक काम आहे आईचं, काय ते टक्के टक्के आहेत.
टक्क.
तर टक्के म्हणजे हा कंदमुळाचाच प्रकार. जसे करिंदे असतात जमिनीमध्ये, भोरक्यान असतं, तसे हे टक्के. तर हे टक्के पण आपल्याला आज खणायचे आहेत. बघूया काय धरलेत, किती धरलेत. <laughs> कारण नशिबाचा खेळ आहे सगळा, किती मिळतील काय मिळतील माहिती नाही, कारण पावसावर सगळं डिपेंड असतं. पाऊस यावर्षी तसा बऱ्यापैकी पडला आहे, तर थोडेफार मिळण्याचे चान्सेस तर आहेत. बघूया. तर चहा पिऊन घेऊ आणि मग टक्के खाण्याला घेऊया. ॲक्च्युली घरासमोरचा आपला परिसर आहे ना, इकडे बरंच काय काय असतं. म्हणजे जर पावसाळ्यामधल्या व्हिडिओ तुम्ही बघितलं तर इकडे काकड्या असतात, या साईडला दोडकी, कारली असतात, इथे सुरणाचा कांदा असतो, इथे दोन तीन आहेत, तिथे सुरणाचे कांदे असतात. हे अळूचं आहेच. इकडे आपली चहाची पात आहे. आईने इकडे आता नवीन लावलेला घेवडा आहे, नवीन घेवडा आहे. कोणाकोणाला माहिती आहे त्यांनी कमेंट करून सांगा. हा घेवडाच बोलतात ना याला पण, घेवडा. याला अशा शेंगा येतात. या शेंगांची भाजी मी कधी खाल्लेली नाही आहे, पण जर झाल्याच एक दहा एक तरी शेंगा हव्यात तर मग पुढच्या वेळेस कदाचित याची भाजी वगैरे करू. आणि या बाजूला करिंद, टक्का आणि हळद पण होती नाही तेवढी तरी नव्हती यावर्षी, नाही ना, शेतात आहे डायरेक्ट हळद.
यंदा नाही लागली.
तर असं सगळं असतं. तर तिथले टक्के आहेत ते आपल्याला आज खणायचे आहेत. आणि हा बाप्या, हा तोडायला लागेल.
त्याला तोडून कोणती आलं.
हा बाप्या आहे, हा बघा, हा काय लागणार नाही, याला पपई लागणार नाहीत. झाडांमध्ये पण मेल फिमेल असतं, तर हा मेल आहे पपई. आणि इकडे हे काय निंबू आहे काय?
निंबू ती मेली ती रे, तिला फाटा फुटलाय कुठं पालाला.
अच्छा, हम्म, जगली परत. अच्छा, हम्म, तर इकडे निंबू आहे. निंबूची झाडे बरेच आहे आपल्याकडे. इकडे एक निंबू आहे, या बाजूस, इकडे वरच्या बाजूस पण आहे. हे पण काय बापेच आहेत वाटतं, तसेच दिसत आहेत.
तोडायला सगळे न्यायला.
इकडे ही झारणे, ह्याला ह्याचा खूप औषधी म्हणजे वापर आहे बराचसा. या बाजूला एक निंबूचं झाड आहे, समोर एक निंबूचं झाड आहे, इकडे चिकू आहेत, इथे एक निंबूचं झाड आहे, चाफा आहे, बरंच काय काय आहे. इकडे अनंताचं झाड आहे. असं बरंच आपला घरासमोरचा हा पूर्ण परिसर. आणि आता आपल्या कामाला लागूया खणायच्या.
हा बघ तुडगाचा कांदा बघ आला वर.
कुठे आहे?
हा बघ.
हां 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 वरच्यावर ठेवलेलंस काय?
नाही रे, कोंबडी नाही रे, खड्डं काढले.
हा बघा, हा सुरणाचा कांदा, सुरण जे आपण खातो ना भाजी करून, तर तो हा कांदा यावर्षीच केलेलाच वाटतं है ना.
हम्म. होय.
हा दरवर्षी मोठा मोठा होत जातो. हा जर परत पुढच्या वर्षी ठेवला ना त्याच्यावर डबल टेबल होणार.
इथं कुठं सण होता का नाही बघितलं का नाही.
पर्यंत खणू का? हा पपयाचा वेल बघ कुठपर्यंत आलाय.
हम्म. मग
एक टक्का दिसला, ए एक बुवा दिसला, मोठा आहे, खालपर्यंत वाटतं.
हम्म. एवढी एलकुंडी होती, खालपर्यंत नसेल तो वरच असेल. हे काय आहे बघू.
काय खालपर्यंत आहे? काय बोरक्या नाही का?
काय माहिती.
खालपर्यंत आहे, लय मोठा आहे. इकडे असा मोठा झालाय बुंदा, इकडे आहे ना
भरक्यान कुठं? इथं भरक्यान नव्हतं बा लावलं.
करिंदा
करीनला नाही.
खालपर लय खालपर्यंत आहे.
असू दे.
खणू त्याला,
भुरभुरी माती आहे ती. भरक्यान कुठे चालला? हम्म.
जास्त नाही खाली, तिथंच आहे, म्हणजे आहे पण मोठं आहे, जाड झालंय खाली ते.
जास्त.
ब
अरे काय तर हे असता, टक्के असता.
हा टका असा जाडा होतो,
तर मग होय,
काय बोलते
एवढा होतो.
मी बोलो भोरक्यान मोठा आहे ना रे. हा बघा, ह्याला ह्याला टका म्हणतात. टके पण मी असे आहे लांबट लांबट खाल्लेत बा. हा वाढला, जागा भेटली म्हणून वाढला काय.
नाही असं. हं. हे कोणता इथं आहे?
आता थंडी उडाली लगेच, जरासं खणलं थंडी गेली,
हा बघ, हा बघ. बरोबर काय वाटतं.
वरच आहे. याची काय भाजी पण करतात का?
भाजी.
शिजून पण खातात ना?
हं.
अच्छा, हे बघा, हे टका म्हणतात. तर काठी कंगना वेगळी ना, ती अशी एवढी लांब नाही होत ना, रताळ्यासारखी होतात ना.
हं. नाही, ती लांब होता, रताल्यासारखी होता.
हां, ती काठी कंगना वेगळी, हा टका वेगळा. आणि दाखवतो आणि दाखवतो तुम्हाला. इकडे पण काहीतरी दिसलं कुठंसं, काय?
तो यातलंच.
अच्छा, ते लावायला ठेव. हा करिंदा आहे ना, हा बघ, करिंद्याला असे ना हे असतात, म्हणजे काठी कंगना आहे काय, करिंद्याला असे ना केस असतात झुपक्यान है ना.
काठी कंगांग. हं.
हा करिंदा ओळखायचा कसा, तर हा करिंदा. आणि ही काठी कंगना आहेत, यावेळेस तुम्हाला दाखवण्यासारखी नाही आहेत, छोटी आहेत, <laughs> बटाट्यासारखीच झालेत. एक एखादंच लावलं नव्हतं आईने, जास्त नव्हतं लावलं. तर ती ही आहेत.
आणि ही पण आहे ती टका ना, हे बघा हे पण टकेच कुठे गेलं.
हं.
आणि हे आहे ना हे सगळं टका. तर याची भाजी पण करतात, बघूया भाजी जर जमली तर भाजी पण करून दाखवेन तुम्हाला कशी करतात ती. आणि शिजवून पण खाऊ शकतो ना मीठ टाकून, उपवासाला वगैरे खातात ना तसं खाऊ शकतो. हे टका घ्या, टका कितीला मिळतात माहिती नाही मार्केटला, पण हे महाग असणार. तर मला वाटतं पालघर, वसई किंवा कर्जत पट्ट्याला वगैरे आहे ना हे सगळं मिळत असेल. बाकी मी कुठं मुंबईला तर हे बघितलं नाही. तुमच्याकडे याला काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. भरपूर मिळाली त्या मानाने, आईने काही जास्त नव्हती लावली, सात आठ लावलेले. तर दाखवतो तुम्हाला लावलेले कोणते आहेत ते. हे दिसतंय तुम्हाला, हे हे जे खराब झालेलं आहे ना हे हे लावलेले आहेत आणि त्याला हे बाकीचे धरलेले आहेत. अशाच प्रकारे हे पण जर बघाल ना, हे हे जे वरचे भाग आहे ना हा हा लावलेला आहे आणि बाकी हे त्याला आलेत मस्त. हा काय प्रकार भारी आहे मात्र.
नाही, भोरक्या नाही वाटत बा.
हं? तेच बोलतोय, भरक्यानंच वाटतंय ते ना, वेगळंच आहे.
भोरक्या नाही, भोरक्या. हा काय पांढरा आहे बघ, हा लाल आहे.
मग तेच मगाशी बोलतोय तुला, भरक्या नाही ते, बघितलंच नाही ना तू, कारण
कुठं कोणती होती असं ना कावडी ना ती एवढी एवढं असलं होतं रे.
एखादं राहिलं तिथे.
हा भर.
चिनी येतात ना याला, चिनी मी दाखवत होतो ना, एक चिनी नाही का येत होती तिथं.
हं. होय होय, एवढी एवढी आली होती बघ.
हां हां मग ते भरक्या नाही. हे आहे ना सगळं खराब होत नाही, पावसाळ्यापर्यंत असं ठेवलं तरी पावसाळ्यात लावलं की परत होतं ना ते.
हा बघ, हा मी लावलेलं बाबू, हा बघ.
हां हे बघा लावलेलं मरतं आणि मग रिटर्नमध्ये आपल्याला एवढं मोठे मोठे देतात. तर आई आता त्याचे वरचे जे वेल आहेत ना ते काढून टाकते. हे बघा ही kandamula आहेत ना आरोग्याला खूप चांगली असतात. ॲक्च्युली ही आता <laughs> गावाला जास्त कोण करायला बघत नाही, पण खूप चांगली. म्हणजे त्याच्यामध्ये करिंदा झाला, मग सुरण झालं, हे भोरक्यान झालं, टका झाला, काठीकांगणा झाली, ह्या सगळ्या गोष्टी खूप चांगल्या असतात. तर ह्याची ॲक्च्युली भाजी लगेच करायची नाही ना, थो थोडं पाणी आहे त्यातलं मुरलं पाहिजे, थोडीशी कवकवीत लागते.
नाही, दोन दिवस पाणी आटायला हवं.
तर आता लगेच तर आपण भाजी नाही करू शकत, बघूया नंतर मग काहीतरी करून तुम्हाला मी दाखवेन. हे टोपल्यात आई ठेवते. भुरी टाकणारस का याच्यात?
ह्याच्यात नको पुरी,
नको ना.
हे काढून हय तेव्हा मग पुरी टाकायला हवी.
अच्छा, हे छोटे छोटे आहेत ना, हे हे परत ठेवायचे पुढच्या वर्षीला, म्हणजे ह्याचे हे परत लिखतात आणि परत आपल्याला टके खायला मिळतील. हा सुरणाचा कांदा हा छोटा आहे, तर आता आई हा भुरीत ठेवेल आणि पुढच्या वर्षी आहे ना आगोटी परत हे लावेल जमिनीमध्ये. भुसभुशीत जागा असते ना तेवढी ही kandamula चांगली रिकतात. आणि असं हल्दीला कसं आपण वर करतो तशा प्रकारे जर केलं ना तर मग मस्त होतं.
करिंद कुठे एकच होता वाटतं.
आपण नाही करीत
हे लावायला ठेवशील ना?
लावाय कशी दोन देव
हा काय शिजवशील?
दोन तीन खंड होती पण चांगला लागेल.
अच्छा, जमिनीतला म्हणून काय.
हम्म.
अच्छा, करिंद करिंदा असा प्रकार आहे, जमिनीत पण लागतो आणि वर वेळेला पण लागतो. टके खणून झाले, <laughs> भोरक्यान खणून झालं, सुरणाचा कांदा पण त्याच्यामध्ये खणला. आणि आता आहे ना इकडे एक पक्षी मस्त आवाज येतोय मगापासून मला, म्हणजे शिट्टी वाजवतोय ना त्याला उत्तर देतोय. गेला कुठेतरी. <laughs> मस्त वाटत होता मगापासून. इकडे ॲक्च्युली पक्षी बरेच आहेत आमच्या इथे, झाडं जास्त असल्यामुळं पक्षी जास्त आहेत. सकाळची थोडीशी कामं पण झाले, चहा पण पिऊन झाली आणि <laughs> भाकरी गावाकडची सकाळची न्याहारी आईने मस्त अलवडी बनवले आणि तांदळाची भाकरी. या मंडळी न्याहारी करायला या, गावाकडची न्याहारी मस्त एकदम. अलवडीची पानं कशी आपल्या घराजवळ जास्त आहेत, त्यामुळे अळूची जी अलवडी असतात त्या शक्यतो आमच्याकडे दहा पंधरा दिवसातून एकदा तरी असतातच. चला मंडळी, टके खणून झालेत आणि आत्ता मी चाललेलो आहे थोडं बंटीकडे, काम आहे थोडंसं. <laughs> गावाला असल्यावर छोटी मोठी कामं असतात. तर बघूया उठला आहे का. सकाळचे आता लगभग नऊ साडेनऊ वाजलेत. ऊन आता प्रॉपर <laughs> आलेलं आहे. सूर्यदेव बघा तिकडे, आणि या बाजूला इकडे पावटा आणि भांबुडा मस्त आला इकडे, खालच्या मळीमध्ये चांगला आला आहे. पोपटीचा प्लॅन कधी होतोय बघायला लागेल. पोरं पण सगळे एकत्र पाहिजेत ना, तेव्हा पोपटीचा प्लॅन होईल. चांगला आला आहे भांबुडा मस्त एकदम. आणि ही जी इलायची आहे ती थंडी जोपर्यंत असते तोपर्यंत ही असणार. आणि ह्याची म्हणजे लागवड करावी लागत नाही. आता हे जे बघताय तुम्ही हे त्याच्या बिया हे जे आहे ना, हे आता असंच पडणार इथे आणि पुढच्या वर्षी ह्याच्या दुपटी टिपटीन ह्या जे इलायची आहे त्याची झाडं येणार. असे आपोआप झाडं येत असतात. हे गोंड्याचं पण तसंच आहे. हे गोंड्याची फुलं पण हे एकदा बी असं पडतं बघा, एका गोंड्यामध्ये किती सारे बी आहेत बघा, ह्या बघा दिसल्या का. तर हे असं पडलं की इथं पुढच्या वर्षी आपोआप मग गोंडे येणार. गावाकडे सकाळची वेळ म्हणजे एकदम शांतता. मुंबईला सकाळी उठायचं आणि मग पळापळीचा टाईम असतो. ट्रेन पकडायची असते, बस पकडायची असते, शेअरिंग रिक्षा पकडायची असते, काहीतरी पकडायचं असतं आणि मग ऑफिसला पोचायचं असतं. इकडे कसं आहे, जोपर्यंत साडेनऊ वाजत नाही तोपर्यंत काय धावपळ नसते. आता इकडून जस्ट जाऊन येणार आणि मग ऑफिसच्या कामाला सुरुवात करायची. बघूया उठलाय का. गावाला कसं आहे, रात्री खेकड्याला नाही तर कुठं ना कुठं सगळेजण जात असतात, त्यामुळं मग रात्रीचा आवाज देते काकी, मला वाटलं मला देते. तर मग रात्रीचा कसा उशीर होतच असतो. लाकडं उन्हाळ्यातून अशी मलकंडीमध्ये ठेवतात, पावसाळ्यातून खोपीमध्ये. हे बघा इकडे पण ठेवलेत. एप्रिल मेमध्ये खोपीची डागडुजी करायची आणि मग खोपीत लाकडं जातात. हे बंटीचं घर. पुढच्या दारातून आम्ही शक्यतो कमीच जातो, <laughs> कारण वहिवाट जी आहे ती पाठच्या दारात असते. ओ बंटे, खारुताई बघ कशी ओरडते. काहीतरी छोटंसं बघितलं असणार त्याने, जनावर वगैरे. आणि ती सावध बघा कशी लगेच करते. पशुपक्षी प्राणी यांचं सगळं आहे ना निवांत असतं. एकमेकांना सावध करायचं. नेमकं काय बघितलं ते मला काय दिसत नाही आहे, पण ह्या एवढ्या एरियामध्ये ना साप वगैरे असण्याचा फुल चान्सेस आहे. म्हणजे नानेटी किंवा त्या टाईपचं काहीतरी असेल, मोठा साप नसेल, पण हे जे झाड दिसतं ना फुलाचं तगारी, त्याच्यावरती नक्कीच काहीतरी आहे. नजरेला काय माझ्या येत नाही आहे, तिने काहीतरी बघितलं आहे मात्र. या निसर्गातल्या सगळ्या गोष्टी आहेत ना तिथेच पाहायला मिळतात जिथे निसर्ग आहे, शांतता आहे. गावाकडे कसं हे पशुपक्षी प्राणी सगळे मोकळे फिरत असतात. मग हे जे त्यांचे इशारे आहेत किंवा एकमेकांना सांगण्याचे काही पद्धती आहेत ते कधी कधी असं आपल्याला पण समोरून बघता येतं. कारण आमचा पट्टा तसं म्हटलं तर सगळे प्राणी बघता येतात. कधी कधी नशीब असेल ना तर सगळे प्राणी बघता येतात. म्हणजे अजूनपर्यंत गावाला वाघ झाला, त्याच्यानंतर सांबर बघितलं आहे, रान गवा म्हणजे जो तुम्ही रानरेडा किंवा रानगवा बोलतात तो बघितला आहे, ससा, हरिण, डुक्कर, त्याच्यानंतर आपलं हे शालजीव आणि अजून असे सगळे प्राणी बघितलेत मी. म्हणजे एवढं तर नशीब माझं चांगलं आहे. <laughs> गावाला शक्यतो जास्त असल्यामुळं ह्याचं कधी ना कधी दर्शन होतं. मुंगूस आलं, काळ मांजर आलं, असे बरेच प्राणी आहेत. आमच्याकडे कोल्हा प्रकार कमी आहे, कधीतरी कोल्हा मी अजून गावाला बघितला नाही, पण बाऊल आहे. कोल्ह्याचाच <laughs> जातीचा एक प्राणी असतो बाऊल, तो झाला, घार झाली, असं बरंच आहे. घोरपड आहे, घोरपड तर दोन तीन पिल्लं आहेत, ती आमच्या घराच्या पाठीमागं पण येतात. दुपारच्या वेळा जर नशीब चांगलं असेल आणि शांतता असेल तर जे खरकट असतं, खरकटं म्हणजे भात वगैरे जो आपला उरतो ते आपण टाकतो ना, ते खायला ते येतात. तर असं गावाला बरेच आपल्याला प्राणी बघायला मिळतात. पक्षी तर विविध प्रकारचे आहेत. आता प्रत्येकाची नावं तर मला नाही माहिती, पण बरेच पक्षी आहेत. ह्याच्यावरती पण एखादी व्हिडिओ होऊ शकते, पक्षी आणि प्राण्यांवरती खास. <laughs> चला मंडळी, आज सकाळी सकाळी छोटे मोठे कामं केलेत. तर आता घरी आलो परत, बंटीच्या इथे पण जाऊन आलो. तर आता ऑफिसची कामं आवरायची आहेत. तर आज दिवसभर काय कुठं जाणं होणार नाही असं वाटत नाही. आता पुरतं थांबायला लागेल आपल्याला. साडेनऊ पावणे दहा झालेत आता लगभग. ऑफिसची कामं चालू करूया. तर चला आतापुरतं म्हणजे इथे थांबूया. हे जे टक्के आहेत ते तुम्ही कधी खाल्ल्यात का नक्की कमेंट करून सांगा. आणि गावाकडची अशी काही कंदमुळं असतील तुमच्या साईडला, जसं की मी म्हटलं आमच्याकडे टक्के आहेत, करिंदा आहे, भोरक्यान आहे, त्याच्यानंतर सुरणाचा कांदा, त्याच्यानंतर काटी कांगणा, असे बऱ्याच काही गोष्टी आहेत. तर तुमच्याकडे काय काय अजून असेल तर नक्की कमेंट करून सांगा, कारण ह्या गोष्टी ॲक्च्युली जपल्या पाहिजेत आपण. काही काळानंतर असं होईल की हे होतं की नाही, म्हणजे लोकांना वाटेल की असं काही नव्हतंच, पण ह्या गोष्टी टिकल्या तर I actually आरोग्याला खूप चांगल्या असतात, त्या कारणाने ह्या गोष्टी खाव्यात. कंदमुळं ही कधीही चांगलीच. तर आईने जस्ट लावलेली, तर म्हटलं तुम्हाला दाखवा. दरवर्षी आमच्याकडे असतं हे सगळे प्रकारचे जे काही कंदमुळं असतात ते दरवर्षी आम्ही करतोच, थोडीफार प्रमाणात का होत ना, घराला जेवढी लागतात तेवढ्या प्रमाणात पिकवलं जातं. तर चला मंडळी, आता पुरते थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.